मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर सोलापुरात आयटी पार्क उभारण्यासाठी जागा शोधाची मोहीम जिल्हा प्रशासनाने पूर्ण केली. शहरात आणि भोवताली असणाऱ्या एकूण चार जागा पाहण्यात आल्या. या सर्व जागांचा तुलनात्मक अहवाल उपजिल्हाधिकारी सदाशिव पडदुणे व उपजिल्हाधिकारी सुमित शिंदे यांनी गुरुवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला. सर्व जागांचा तुलनात्मक आढावा घेऊन चारपैकी एक जागा निश्चित होईल असे सांगण्यात आले. सोलापूर आणि बोरामणी विमानतळासह इतर सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज असल्याने होटगी येथील जागाच बेस्ट पर्याय होऊ शकेल असे सांगण्यात आले. शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथील एनजी मिलची तीस एकर आणि होटगी येथील जलसंपदा विभागाच्या एकूण सातशे एकरापैकी पस्तीस एकर जागेची पाहणी करण्यात आली होती. त्याचबरोबर कोंडी आणि हिरज येथील जागाही पाहण्यात आली. परंतु इतर बाबींचा विचार करून आणि एनजी आणि होटगी येथील जागेचा पर्याय पुढे आला होता. या दोनपैकी एक जागा निश्चित होईल असेच मानले जात आहे. दरम्यान एनजी मिल ही शहरातील भर लोकवस्तीत आहे, त्यामुळे पुन्हा वाहतुकीची समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. सोलापूर आणि बोरामणी विमानतळासह इतर सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज असल्याने होटगी येथील जागाच बेस्ट पर्याय होऊ शकेल असे सांगण्यात आले.